छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लाडके मंत्री गिरीश भाऊ महाजनजी, चेनुभाऊ संचेतीजी, आपले लोकप्रिय आमदार संजय भाऊ सावकारेजी, आमदार चंद्रकांत पाटीलजी, आकाश फुंडकरजी, रमेशदादा पाटीलजी, अमोल जावळेजी, दिलीप कांबळेजी, उल्हास पाटीलजी, रंजनाताई पाटील, राजेंद्र फडके, नंदू महाजन, समाधान पाटील, उन्मेष नेमाडे, जयप्रकाश बाविस्कर, रमेश मकासरे, विकास वलकर, सचिन देशमुख, केतकीताई पाटील, ध्रुवराज लोणारी, मनोज बियाणी, संतोष चौधरी, प्रशांत पाटील, अजय भोळे, राजू सूर्यवंशी, मोहन फलक, संजय गरुड, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे. आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, तुमची संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे की मागचा रेकॉर्ड तर तुम्ही तोडणार आहात आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताने तुम्ही रक्षाताईला या ठिकाणी निवडून देणार आहात. बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ही निवडणूक ही नगरपालिकेची, महानगरपालिकेची, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही आहे, ही विधानसभेची निवडणूक देखील नाही आहे, ही देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाचा नेता निवडण्याची ही निवडणूक आहे. कोणाच्या हातामध्ये हा देश सुरक्षित असेल हे ठरवण्याची निवडणूक आहे. कोण देशाला विकासाकडे नेऊ शकतं हे समजण्याची निवडणूक आहे. सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा फैसला करण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये बंधू भगिनींनो, रक्षाताई किंवा दुसरा कॅन्डिडेट हे महत्वाचे नाही आहे. तर या ठिकाणी आज देशामध्ये या निवडणुकीमध्ये दोन भाग झाले आहेत, दोन ध्रुव तयार झाले आहेत. एकीकडे विश्वगौरव असलेले विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे. ज्या महायुतीमध्ये शिवसेना आहे, ज्या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपाई आहे, रासपा आहे, मनसे आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्या संघटना आहे. एक मजबूत अशा प्रकारची महायुती ही मोदीजींच्या नेतृत्वात आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी आहे. आणि काय म्हणाला? काय? मी नाही म्हटलं, तुम्ही म्हणाला. मी नाही म्हटलं, तुम्ही म्हणाला. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 24 पक्षांची खिचडी आहे. आज आपण बघा, आपली विकासाची गाडी आहे. या विकासाच्या गाडीला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे, त्याला वेगवेगळ्या पक्षाचे डब्बे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. आपली विकासाची गाडी सगळ्यांना आपल्या डब्यामध्ये सामावून घेऊन सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजीच्या इंजिन प्रमाणे पुढेच पुढे जाते आहे. दुसरीकडे अवस्था काय? दुसरीकडे डब्बे नाहीच आहे, फक्त इंजिन आहे. म्हणजे मनसेचं इंजिन आहे, ते आपल्यासोबत आहे, पण दुसरीकडे फक्त इंजिन आहे. तिकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालूचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे, सगळे म्हणतात मी इंजिन आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का? इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो. आणि यांचं इंजिन असं आहे, राहुल गांधीच्या इंजिन मध्ये बसण्याकरता फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजीला जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंना बसायला जागा आहे आणि पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रियाताईला बसायला जागा आहे. तुमच्याकरता त्यांच्या इंजिन मध्ये जागा नाही आहे, तुमच्याकरता जागा ही फक्त मोदीजींच्या गाडीमध्ये आहे. आणि ज्या क्षणी रक्षाताईची बटन तुम्ही दाबाल त्या क्षणी या रावेर मतदारसंघाची गाडी ही ठीक आपला डब्बा मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासून आपल्याला कोणीही या ठिकाणी थांबवू शकणार नाही. काही काळजी करू नका.